हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज मकर संक्रांती, तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचतोय काय माहिती, कारण व्हिडिओ थोडे लेट येत आहेत माझे. आणि आता सकाळचं माझं सगळं रुटीन आवरलंय, फरशी वगैरे पुसली, आंघोळ झाली, कपडे झाली, भांडी, नाश्ता, सकाळचं सगळं रुटीन झाले. आणि आता मला पुरणपोळी बनवायची आहे. आज संक्रांत आहे तर पुरणपोळी तर बनलीच पाहिजे. तर बघा इथे मी डाळ वगैरे शिजवून घेतल्या, गूळ वगैरे पण बारीक केलाय आणि डाळीमध्ये घालण्यासाठी गरम पाणी वगैरे केलंय. आणि गावाकडे ना मकर संक्रांत असली की वौसे वगैरे घेतात, वौसा पूजला जातो, प आपलं म्हणजे पाच घरात जाऊन वौसा वाट्यात घेतात, हळदी कुंकू वगैरे लावतात. खूप छान असा कार्यक्रम असतो. पण इथं या सगळ्या गोष्टी नाहीत. खूप मिस करते मी गावाकडल्या सगळ्या गोष्टी आणि खूप छान वाटतं पाच घरामध्ये जायचं, आपण त्यांना वौसा द्यायचा, त्या आपल्याला वौसा देतात, खूप छान असतं. पण चला ह्या सगळ्या गोष्टी इथं नाहीत, गावाकडेच असतात. आणि पुरणपोळी वगैरे बनवायचे, देवाला दिवा वगैरे लावलाय. आता जेव्हा आपला सगळा स्वयंपाक होईल ना तेव्हा मी नैवेद्य वगैरे दाखवीन. आणि कृणाल आणि अर्णव बाहेर पार्कमध्ये खेळत आहेत माझ्या पप्पांसोबत, त्यामुळे घरामध्ये शांतता आहे. व्हिडिओ घ्यायला अर्णव नाही, त्यामुळे मी सकाळपासून काही व्हिडिओ घेतला नाही. चला तर आता पटपट मी पुरणपोळीचं सगळं आवरते आणि नंतर बोलते. आणि बघूया आज मकर संक्रांतीच्या दिवशी माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे आणि कसं कसं आहे. चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात.
आणि चला तर आज संक्रांत आहे म्हटलं तर ना आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूपच टाईम लागतं, करायच्या आधीच घाबरल्यासारखं होतं, माहीत नाही कसं बनेल कसं बनेल. आणि एवढ्या मी पुरणपोळ्या केल्या पण कधीच माझ्या म्हणजे नाही का थोडंफार मिस्टेक झाली नाही. ह्यावेळेस ना पुरण पातळ झालं होतं, डाळ जरा जास्त शिजली, त्यामुळं पोळ्या वगैरे ना व्यवस्थित आल्या नाहीत. माहीत नाही कसं काय जास्त शिट्ट्या झाल्या की काय लक्षात नाही माझ्या बंद करायला. आणि आता चाललंय माझं पटपट, चला आवरून घेते. डाळ वगैरे छान शिजली होती, त्याच्यामध्ये आता गूळ वगैरे टाकून घेतो आणि मस्त आपली डाळ वगैरे शिजवून घेतो. त्याच्यानंतर मला पुरण बनवायचं आहे, कणिक वगैरे मळायचे आहे, बाकी सगळं आवरायचे आहे. चला तर आता पुरण वगैरे बनवते. आणि चला त्याच्यानंतर पुरण वगैरे छान शिजवून घेतलं, त्याच्यामध्ये गूळ वेलची पावडर ही टाकून घेतलं. आणि आता मी पुरण बनवत आहे. ह्यावेळेस डाळ जास्त शिजल्यामुळं पुरण बनवायला जास्त काय अवघड नाही गेलं, इझिली पुरण बनलं होतं. आणि आता इथं पकोडे भ सॉरी भजी वगैरे आणि पापड वगैरे पण तळून घेतलं. हे सगळं नैवेद्याला लागतंच. तर आता हे सगळं बनवून ठेवलं एका साईडला. चला म्हटलं पुरणपोळी बनवूया. आणि ह्यावेळेस ना पुरण थोडंसं पातळ झाल्यामुळं पोळ्या एवढ्या व्यवस्थित आल्या नाहीत.
तर तशाच मी थोडं थोडं सावरून सावरून करत होतो. थोडंसं सुत्या कप सुती कपड्यामध्ये पण मी घेऊन त्याच्या म्हणजे पाणी वगैरे थोडं नितळ होतं, पण थोडं पातळच झालं होतं पुरण, मला जसं पाहिजे तसं नाही झालं. आणि मी आता इथं मला वाटतं जम्मूमध्ये तीन चार वर्ष झालं आहे, एवढ्या मी पोळ्या केल्या पण कधीच माझ्या अशा बिघडल्या नाही, ह्यावेळेस बिघडल्या. तर थोडंसं वाटत होतं आणि पप्पा पण आहेत ना, तर थोडं वेगळं वाटलं की बाबा कसं काय, पण तशाच मी सावकाश सावकाश केल्या होत्या. तर चला तर बघूया माझ्या पुरणपोळ्या कशा बनत्यात काय.
आणि चला आता पोळ्याचा माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर सर्वांनी जेवण केलं आणि बघा किचन वगैरे क्लीन केलं. एवढी भांडी पडली होती आणि असं काहीतरी पोळ्याचा स्वयंपाक वगैरे असला ना खूप अशी भांडी पडतात. आणि आता साडेतीन वाजल्यात, चला थोडं खाली उन्हामध्ये जाऊया, थोडा वेळ उन्हामध्ये बसूया. आज ऊन पण छान पडलंय, कृणाल पण झोपून उठलाय आणि आता सगळं घरातलं आवरलंय. चला तर कृणाल पण येतोय माझ्यासोबत खाली. चला माझी शोनी, अय्यो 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 शोनी. आणि चला आता ना सर्वांचं वॉकिंगला जायचं ठरलंय. चला तर मग वॉकिंगला जाऊया. आज ना ऊन छान पडलंय त्यामुळे सगळे म्हणतायत वॉकिंगला जाऊया. तर चला मस्त आता वॉकिंगला जाऊन येऊया. चलो. कोण? अच्छा
और ऊपर ज्यादा लगा लिया, आप इधर ही लगाते हो।
अरे
जाऊन असं गोल घुमून येतात ना, तिथं मला पण
हां कसं काय?
मला माझा हात तुटला.
आणि कृणाल ना पडला बघा, ह्याला लागलं होटाला, कसा पडला झुल्यावरून काय माहिती, काहीतरी उद्योग बघू.
दाखव ना.
आणि दात घुसला. चला येते कमी येते. आता वॉकिंग करून आलो, संध्याकाळचा चहा वगैरे झाला. आणि मराठी ताईंनी ना आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलाय. आज संक्रांत आहे, मला पण करायचा होता पण मला काय आज टाइमच नाही भेटलं, कारण घरामध्ये पण सगळं आवरलं पाहिजे. सँडल्स कुठे आहे तुझी चप्पल? तर चला त्यांनी हळदी कुंकाला बोलवलं तर जाऊया आपण त्यांच्या घरी. कृणाल पण येतोय आणि आज कृणालला थोडंफार लागलं तर थोडं वाईट वाटतं, कारण मुलांना लागलं कसं थोडं वेगळंच वाटतंय. त्याला काही एवढं दुखत नाही पण जेवण वगैरे करताना त्याला दुखते.
चला तर जाऊया. आणि ना बघा एवढं लागलंय तरी पण शैतानी काही कमी नाही. मुलं मुलांना लागलं ना मुलं तर खुश असतात, त्यांचं काय प्रॉब्लेम नाही, पण मम्मीला पप्पांना वगैरे टेन्शन येतं मुलांचं. <laughs> क्वार्टर का थोडा अलग आहे.
आणि ताईंच्या घरी हळदी कुंकाला गेलो, छान आमच्या गप्पा झाला, हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, चहा नाश्ता पण झाला. त्याच्यानंतर आम्ही इथं आता घरी आलो आणि तिथं काही व्हिडिओ बनवला नाही, कारण ताईंना वगैरे तर माहीत आहे मी व्हिडिओ बनवतो, पण भरपूर लेडीज आल्या होत्या, कधी कुणाला माहीत नसतं, आवडतं नाही आवडत, त्यामुळे मी नाही व्हिडिओ घेतला. आपल्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल ना तेव्हा मी नक्की व्हिडिओ घेईन. आणि तिथून आमच्या आता गप्पा वगैरे मारून झाल्या, आम्ही घरी आलो आणि इथं आता आग वगैरे शेकायला सगळे बसले आहेत, कारण आज संक्रांत होती तर माझा पुरणपोळीचा स्वयंपाक शिल्लकच होता. थोडं मला भात वगैरे बनवायचे होते आणि गरम गरम पुरणपोळी बनवायची होती. तर म्हटलं चला सर्वांसोबत थोडासा आग वगैरे शेकतो आणि थंडीच्या दिवशी आग वगैरे शेकायला खूप छान वाटतं, त्यात सर्वांसोबत गप्पा वगैरे मारत खूपच छान. चला तर मग संक्रांती दिवशीचं ना माझं आजचा अशा प्रकारे रुटीन होतं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.